मुंबईतील पोलिसांच्या वसाहतीच नव्हे तर पोलीस स्टेशनची सुद्धा काही ठिकाणी दुरवस्था झाली आहे. अत्यंत धोकादायक स्थितीत पोलिसांना काम करावं लागतंय. पाहुयात साकीनाका पोलीस वसाहतीतल्या पोलीस स्टेशनच्या संदर्भातला विशेष रिपोर्ट.
छतातून गळणारं पाणी, भिंतीतून बाहेर आलेल्या सळ्या, भयाण शांतता आणि बंद पडलेली विजेची उपकरणं. हा कुठलाही हॉरर सिनेमाचा सेट नाहीये, तर हे आहे Sakinaka police station.
याच इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरवर पोलीस काम करतायत. फक्त पोलीसच नाही तर पासपोर्ट व्हेरिफिकेशन आहे किंवा इतर लोक जे तक्रारी घेऊन येत आहेत ते सुद्धा याच इमारतीत येत आहेत. त्यांना कोणताही इलाज नाही आहे. पोलिसांना सुद्धा राहण्यासाठी इतक्या अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि पोलीस वसाहतींची आपण दुर्दशा पाहतोच आहोत. मात्र ज्या ठिकाणी पोलीस काम करतायत ती जागा ही अशा प्रकारची आहे. इथे पाणी गळतंय. पूर्ण या इमारतीबद्दल सांगायचं झालं तर इथे लाईटसुद्धा नाही आहेत. सगळे स्विचेस बंद करण्यात आलेले आहेत. पोलीस स्वतःच्या फोनच्या बॅटरीजवर काम करतात किंवा प्रायव्हेट कुणाला तरी सांगून लाईटचा बंदोबस्त केला जातो. मात्र मुंबईच्या पोलिसांची ही अवस्था आहे, हे किती लाजिरवाणं आहे मुंबईसारख्या शहरामध्ये, ज्या मुंबईची महापालिका जगात आणि संपूर्ण देशात एक श्रीमंत महापालिका म्हणून ओळखली जाते. खरं तर हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे, मात्र त्यांनी सुद्धा या पूर्ण प्रकरणात कोणतंही लक्ष घातलेलं दिसत नाही आहे. आता नवीन सरकार आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्री पूर्वीचे एकनाथ शिंदे होते आणि आता तेच मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत. त्यामुळे आता तरी पोलिसांना त्यांच्या हक्काचं सुरक्षित घर किंवा ज्या ठिकाणी ते काम करतायत ते पोलीस स्थानक पण जर सुरक्षित मिळालं तरी खूप खूप आभार होतील या पोलिसांतर्फे.
पोलीस जिथे राहतात ती जागा राहण्यालायक नाही आणि जिथे पोलीस काम करतात ती जागा सुद्धा तितकीच धोकादायक आहे. त्यामुळे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. साकीनाका पोलीस स्टेशनची ही इमारत धोकादायक आहे. 2018-19 मध्ये नोटीस देण्यात आलेल्या इमारतीमध्ये पोलीस स्टेशन अजूनही सुरूच आहे. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांची तर घरी कुटुंबियांची व्यथा ही दयनीय स्थिती निर्माण झाली आहे. पोलिसांना राहायला सुरक्षित वसाहत नाही आणि घरही नाही.
काम करण्याचं ठिकाणही तितकंच धोकादायक. मात्र तक्रार तरी कुणाकडे करायची अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारनं त्यामुळेच लवकरात लवकर पोलिसांच्या या समस्या दूर करणं गरजेचं आहे. Rucha Khanolkar, news 18 Lokmat, Mumbai.